हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. <laughs> ॲक्टिंग करायला आली मी, बोलते तशी ॲक्ट चालू आहे मॅडमचा आमच्या. आता सकाळी सकाळी मस्त असे आम्हाला काकडीचे थालीपीठ करून दिले. थालीपीठ काय काय म्हणायचं, थालीपीठच ना?
वाळकाची रासोळी म्हणतात.
वाळकाची रासोळी आम्ही खाल्लेले आहे. लहानपणी जी बहीण मला देत नव्हती खायला, स्वतः खायची, आईवडिलांना द्यायची आणि सगळ्यात शेवटी शिल्लक राहिलेलं मला द्यायची. तिने आज ऑफर केलं स्वतःहून, अगं ये खायला ये म्हणून बोलवायला आली. किती 360 डिग्रीमध्ये सगळं चेंज झालंय आमच्या घरी. बदा बदा बदा. आता मम्मीने मस्त अशी पूजा केलेली आहे देवांची आणि इथे मॅडम आमच्या अजून करतायत, बनवायचं चालू आहे. आजीबाईंचा नाश्ता चालू आहे.
होय, नातीने.
होय, नातीने वाळकाची रासोळी करून दिली.
खा खा म्हणलं गेल्या खाईत बसलोय तर.
<laughs> राजनंदिनी अजून उठलेली नाही आहे. माझी अंघोळ झाले, अजून आवरायचं बाकी आहे. आणि <laughs> माताजी रात्री फेस पॅक बघ, प्रेम किती होते याला देवा.
नाही, तू सारखं सारखं म्हणतेस नाही, तिलाच लाडकी करतेस आहे, तिलाच लाडकी करतेस आहे, म्हणून आता तुझे मी जरा लाड करू.
अगं बाई, अगं बाई. आणि रात्री या दोघांनी फेस पॅक लावला होता, पण माझा एक व्हिडिओ एडिट करायचा होता अर्जंट, त्यामुळे मी लावला नाही. म्हणून मी आत्ता फेस पॅक लावणार आहे. तसा काही त्याचा फायदा होणार नाही आत्ता लावून, तरीही मनाच्या शांती आणि समाधानासाठी म्हणून लावून घ्यायचा आहे. मग दंते काय म्हणतीस?
बदा बदा बदा.
मग काय ऑफर बिफर काय ठेवणार आहे का नाही तुम्ही चंद्रमा कलेक्शनला?
होती की चंद्रमा कलेक्शन होती ऑफर.
आता दिवाळीची काय ऑफर ठेवणार आहे तुम्ही?
दिवाळीची गाऊन?
दिवाळीची ऑफर हो.
दिवाळीची ऑफर, दिवाळीची ऑफर महिनाभर आधी ठेवलेली, कारण का तेव्हा आधी महिनाभर साड्या मिळाल्या की लगेच कसं ब्लाऊज आणि हे ते करायला वेळ लागतो. माझ्याकडून साड्या लेटनं डिलिव्हर होतात, कारण मी मॅन्युफॅक्चरकडून घेते त्याच्यामुळे. मग त्यामुळे त्या लेटनं डिलिव्हर झाल्या की मग वेळानं ब्लाऊज वगैरे शिवायला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी खूप आधी ऑफर ठेवली होती. मग आता जरी ऑफर ठेवली तरी साड्या लवकर मिळणार नाही.
बर, माझी मिळेल की नाही मागवलेली?
तुमची मिळेल की दिवाळीच्या अगोदर. आता मागवलं तर मिळणार की, दिवाळीच्या एकदम जवळ मागवलं तर नाही मिळणार ग.
बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मम्मीचं स्पेशल ऑइल, जे ना मम्मीचे आमचे केस छान झालेले आहेत, तर ते ऑइल साठी स्पेशली हे मागवलेलं आहे मी, मेथी, आणि बनवणार आहे.
मी पण लावलेलं.
मम्मी कधी आज काय उद्या बनवणार?
मी पण लावलंय ऑइल ते.
लावलंस?
लावलंय. पहिला पहिला वाटतं की वास थोडा जास्त.
ते कंटिन्यू लावायला लागेल तरच त्याचा फायदा होणार आहे.
म्हणजे मी बघितलं का वास जास्त येतोय.
तू किती दिवस लावलेस का मम्मडे?
महिना आला की.
महिना आला ना, महिना आला मम्मीला छान फायदा झालेला आहे केसांवरती बघा.
कशी
खरंच खरंच खूप फायदा झाला मम्मीला त्या ऑइलचा.
ते का नाही टाक दोन्ही सोलकलं जरासं माझी.
मी आतापर्यंत खूप वेळा पाहिले ऑनलाईन वगैरे की ते ऑइलनं फायदा होतो असं तसं, किती जणींनी व्हिडिओ टाकलेला.
पण तिने कुठे बघून करायला नाही, ते तिच्या तिच्या डोक्यात केली आहे म्हणा.
असं माहीत असेल ना तिला कधीतरी बघून वगैरे, आहे ना मम्मी? पण स्वतःच्या माणसाने जरा त्याचा यूज करून फायदा दिसल्यामुळे आता आपण पण यूज करू शकतो, म्हणून मग मम्मी बनवून देणार आहे आम्हाला. म्हणजे बघणार आहे मी बनवताना, शूट करणार, रेकॉर्ड करणार.
मी घेऊन जाणार आहे ती बॉटल, तिने बनवलेली आहे ती.
येस, तर बघू, तुम्हाला पण शेअर करतो रेसिपी
एक एक हजार रुपये द्यायची त्या तेलाची मला.
<laughs> बनवण्याची आहे.
केस वाढले की त्याच्या ऑर्डर घेऊया आपण. तुझा बिझनेस सुरू करूया, Geeta's hair oil.
Geeta's hair oil.
G G G hair oil.
आज दसरा आहे, तुम्हा सर्वांना हॅपी दसरा, विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि येस, आणि आम्ही हे सोनं घेतलेलं आहे.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
तो घेतली ते.
हे आत्ता भिशी लावलेली ग, हिचं ते ज्वेलर्स नाही आहेत का तिकडे, त्यांच्याकडे भिशी लावलेली 5,000ची.
हा हा हा. होय.
हां, मग ती आता बरोबर दसऱ्याच्या टायमाला भेटलं बघ की कसं आहे ना.
हा.
माझी भेटली.
म्हणजे मी लावणार होतो इथे कोल्हापूरमध्ये, मी PNGचा फॉर्म सुद्धा आणलेला आणि नेमकं तेव्हाच हिचं पण तिथे त्या ह्यांनी फोटो वगैरे हे केलेलं ना त्या ह्याच्यावरती, काय ग ते भिशीचं
हम्म.
साईराम ज्वेलर्स भिशीचा.
हे, भिशीचं ते जे कार्ड होतं त्याच्यावर हिचा फोटो बघितला, म्हणलं इथं लावण्यापेक्षा तिकडेच लावूयात, म्हणून हिच्याकडे लावलेली, तिनेच येताना घेऊन आले. हां, बरेच जण विचारायला आलेत ना, तर हे कितीला बसलंय? हे 8.5 ग्रॅम आहे ना ग, 8.5 ते 9 ग्रॅममध्ये बसलेलं आहे. आणि टोटल कितीला ग?
1,16,000.
1,16,000. कसं काय धुनतंय मग? एक तोळ्याचं कसं काय पैसे घेतले त्यांनी?
मेकिंग चार्जेस सगळं मिक्स करून ते GST BST सगळं काय काय असेल ते करून जाते.
बापरे, 1,16,000-17,000 पर्यंत बसलेलं आहे हे. पण छान एकदम असं जाडजूड आहे.
लई महाग गेलं.
1,16,000 नाही रे, 1,04,000ला गेले.
हा, सोनं आता 1,16,000 आहे ना?
हा, 1,16,000 आता सोनं झालंय.
हां हां, 1,04,000ला बसलंय.
1,04,000 पूर्ण झाले तुझे याचे. तुझी जमा झालेली किती? 5-5 हजार ना 15 महिन्याचे, 15 पाचे 75 झालेले.
86 75 झालेले.
75 आणि 10,000 वरची त्यांनी, म्हणजे 5-5 हजारचे दोन हप्ते त्यांनी स्वतः देतात.
दिवाळी
85,000, 85,000 हे तुझे किती झाले तेव्हा?
ओके.
सोळा किती तोळा होतं? 92,000ला तोळा होतं सोनं.
तुला ते
हम्म.
मग ते सगळं मेकिंग चार्जेस हे ते सगळं करून पूर्ण तुझं तेवढ्याला गेले ते. 92 नाही, सॉरी, 96 काय 97 नव्हतं, त्याच्यावरती हे झाले सगळं ते.
बर. असं अशापैकी हे 1,04,000ला बसलंय आणि लगेच किती दिवसामध्ये, 15-20 दिवसामध्ये काय?
फोटो करता ते विनूसाठी केलंय मी.
मला नको आहे
15-20 दिवसांमध्ये 10,000चा प्रॉफिट पण झालंय सोन्यामध्ये.
तुला खरपूस पाहिजे.
होय, भरपूर वाढलं सोनं.
सोनं वाढलं पण लगेच,
चांगलं झाले,
एक कुरकुरीत रे
म्हणजे जेवढ्याला मला बसलेलं त्याचा फायदा पण झाला.
चांगलं झाले.
राजी, कुरकुरीत हो, कुरकुरीत कुरकुरीत होतो,
काय कुरकुरीत
अगं वाळकाचं लई कुरकुरीत.
कुरकुरीत वाळू, कुरकुरीत हो,
होते की बारीक गॅसवर ठेवायचं, मग कुरकुरीत होते ते.
कुरकुरीत हो, कुरकुरीत हो.
तर चला,
झालं तरी
बरं, मग आता चला पुढच्या कामाला लागतो. संध्याकाळी आम्ही 3-4च्या दरम्यान तिकडे माळरान आहे आमच्याकडे भीमदेवाचं मंदिर, तिकडे दसऱ्याचं सेलिब्रेशन असतं, तर
आता माझं एडिटिंग करणार.
पाऊस तरी नाही बाई आता.
तिकडे जाणार आहे. त्याच्या आधी मला साडी कोणती नेसायची हे फायनल झालेलं नाही आहे, तर ते पण कामावरून घेते. चलो, तर आता रेडी होऊन आम्ही चाललो आहे जिकडे आमच्याकडे सेलिब्रेशन करतात ना दसऱ्याचं, तिकडे.
नेहमीप्रमाणे.
दीदी बहिणी सॉरी दीदी मम्मी वगैरे सगळे गेलेत तिकडे. आणि राजनंदिनी नेमकं झोपत होती त्याच वेळेस, त्यामुळे मला नाही जाता आलं. आणि मग आवडलं पण नव्हतं माझं. आत्ता भाऊ आला नाही आला, आता त्याच्यासोबत जाईन मी. ही अजून झोपली आहेच. राजनंदिनीची झोप आहे, म्हणजे काल बहुतेक तिने जास्त वेळ एकाच साईडला अशी मान करून झोपली होती, त्यामुळे तिची मान थोडी दुखती आहे. अशी एक साईडला मान करून बघायला लागली ती. तर आता ॲक्च्युली जायचं नाही आहे मला म्हणून हिच्यामुळे, पण म्हणलं चला सगळेच गेले तर आपण पण जाऊन येऊ थोडा वेळ. पावसाचंच एक टेन्शन आहे की कधीही पाऊस येतोय, कधीही ऊन चालू आहे. बघूत आता काय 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 गाडी आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. चलो कुलूपला. तर नुकतंच आम्ही येऊन पोहोचलो इथे आणि आल्याला पाहतो तर ही लोक खाण्यात बिझी आहेत. अजून दर्शन नाही काय नाही, पहिल्यांदा खाणं चालू आहे यांचं.
पावसाचं काय चाललंय काहीच समजत नव्हतं. यायचा पाऊस एक 5-10 मिनटं पडायचा, पुन्हा जायचा, पुन्हा कडक ऊन पडायचं, पुन्हा पाऊस यायचा, हे चालू होतं. बऱ्याच जणांनी छत्र्या वगैरे घेऊन आल्या होत्या. आणि त्यानंतर ना अचानक इतका जोरात पाऊस आला. लगेच शेजारी आमच्या ओळखीचे एक होते, त्यांच्या गाडीत जाऊन मी बसले राजनंदिनीला घेऊन आणि बाकी सगळेजण मंदिराच्या इथे जाऊन थांबले. इथे कसं सगळंच माळरान असल्यामुळे ना असं आडोसा नाही आहे की जिथे जाऊन आपण थांबू. बऱ्याच जणांनी छत्र्या आणला होता, त्याचा त्यांना फायदा झाला आणि छान रेडी होऊन आले होते सगळे. दरवर्षी ना पाऊस म्हणजे दसऱ्याच्या वेळेस काय होतं की पाऊस कधी पडत नाही, संध्याकाळी पडला तर पडतो, पण यावर्षी तर खूपच गोंधळ घातला. छान रेडी होऊन आले होते सगळे, पण सगळ्यांच्या छान छान नवीन नवीन साड्या भिजल्या, सगळेच भिजून गेले, पण लोकांचा उत्साह काही कमी झाला नाही. मेन म्हणजे पालखी इथपर्यंत व्यवस्थित आली तेच महत्त्वाचं.
तर पाऊस भरपूर आला आणि त्यामुळे मग विचार केला की इथं थांबण्यात काही अर्थ नाही. आसपास ॲक्च्युली सगळं माळरान आहे कम्प्लिटली आणि फक्त एक मंदिराचं सभागृह आहे आणि मंदिर छोटूसं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक वडाचं झाड आहे, सो त्याच्या बाजूने थोडीशी जागा आहे जिथे उभारता येतं. आणि बाकी काही ज्यांच्या फोर व्हीलर्स असतील ते लोक त्यांच्या त्यांच्या गाड्यांमध्ये थांबले आणि बाकीचे सगळे मंदिराच्या तिथे बाहेरच्या एरियामध्ये येऊन जमले. सो इतकी गर्दी, मी बराच वेळ तिथे थांबले होते. त्यानंतर थोडंसं पाऊस कमी आला म्हणून बाहेर आले आणि प्रचंड पाऊस पुन्हा सुरू झाला. मग विनूला म्हटलं की मला घरी सोड, कारण राजनंदिनीला घेऊन मी नाही थांबू शकत इतका वेळ इथे पावसात. मग आम्ही अर्ध्या वाटेनं आलो तेव्हा थोडासा पाऊस होता आणि जसं आम्ही इथपर्यंत आलो घराच्या थोडंसं जवळ प्रचंड पाऊस पडायला लागला, प्रचंड. आम्ही फुल भिजलो. घरी आल्या आल्या सगळ्यात आधी राजनंदिनीचं चेंज केलं, त्यानंतर माझं आवरलं आणि आता मम्मी त्यांची वाट बघत बसले. काय होतं की नंतर गाऱ्हाणं घालतात सगळं झाल्यावरती, गाऱ्हाणं घालून मग सगळे नारळ वगैरे फोडणं, नारळ वाढवणं, असं सगळं हे होऊन मग पालखी फिरते आणि मग सगळे घरी येतात. आणि आता तेच मम्मी त्यांना तसं तर येऊ शकत नव्हते, पण राजनंदिनीमुळे मी आले आणि ते सगळेजण आता येतील थोड्या वेळात. नरेंद्र ॲक्च्युली गडहिंग्लजच्या इथे जवळपास आल्यानंतर मला फोन केला आणि मला म्हणले की मी यायला लागलो आहे. म्हणजे ते आणि त्यांचा मित्र दोघंजणं गेले होते फिरायला स्वप्नवेल पॉईंटला. तर आता जाता जाता भेटून जायचं म्हणून ते इकडे आले. म्हणजे येतील एक अर्ध्या तासात वगैरे येतील. आजच त्यांच्यासोबत आम्ही उद्या जाणार आहे, आजच गेलो असतो, तसंही फोर व्हीलर आली आहे, पण उद्या गावातली जी लक्ष्मी देवीचं मंदिर आहे तर तिथे ओटी पण भरायची आहे आणि लगेच परत येता येत नाही, म्हणून मग म्हटलं की आजचा दिवस थांबूयात, उद्या रात्री निघू आम्ही. आणि त्यामुळे नरेंद्रांसोबत जाणार नाही आहे. आता कदाचित काही साहित्य असेल तर देईन त्यांच्यासोबत. येस, असं सगळं आहे. <laughs> आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे आणि काय गोंधळ कळत नाही आहे. अक्षरशः 5 मिनिटात इतका पाऊस पडत होता आणि 5 मिनिटात परत ऊन पडत होतं, अशी परिस्थिती झाली आहे. काय समजतच नाही आहे वातावरणाचं काय चाललं आहे सध्या. आता राजनंदिनी आहे बाहेर बसली आहे. मी आता काहीतरी भूक लागली आहे. तिकडे गेलो होतो, तिकडे भजी किंवा मग म्हणजे भेळ वगैरे असं सगळं असतं, पण तिथल्या त्या पावसाच्या ह्याच्यात काही खाणं झालं नाही, काय नाही. तर आता बघू काहीतरी खाईन घरात अवेलेबल असेल तर. <laughs> आज सगळा गोंधळ झाला आमच्याकडे. बाई मम्मी सोनं सोनं 24 कॅरेट सोनं द्यायला आलात जाऊ बाबू.
सोनं द्यायला आलोय मी एवढ्या.
देणार की.
हा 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 बाई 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 <laughs> सोनं बी आणायला आणि मला बायकोला सोनं द्यायचं नाही.
आमचं सोनं बिनं सोनं बी आणलंच नाही.
तुला ओरिजिनल ब्रेसलेटच दिली की परवा.
<laughs> वाव, पी दे पी दे पी दे.
कुठं गावलं गं सोनं बाई आम्हाला गावच नाही.
ये <laughs> काय ते खायचं नाही,
खुश झाले.
ए, तोंडात नाही घालायचं.
खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही, नाही नाही नाही, व्यवस्थित जा.
पुढनं टर्न हे घ्या की.
अरे जातीस जना तू बायच करायला लागले बघ नुसता.
झाली की 24 आवर्स अजून ऍड करा.
ये बाप्पा, ये बाप्पा. <laughs> घेतात काय की म्हणायला लागले.
करू शकते.